टोपी कुठे आहे? टोपी टोपी थांबा थांबा दोन मिनिटं. डायरेक्ट एक गाणं घेऊया आणि त्याच्यानंतर बोलूया. अरे माणसातला माणूस तुमच्या ढोलक्या तुम्ही लावा नका नका लावा आता ए वाजवूच नका. हा. सचिन कदम हे वाद्य आहे, सचिन कदम हे वाद्य आहे. अरे माणसातला माणूस असून सुधार, अरे भांड कधी याच ठेवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, तुझ्या तेराव्याच कसं जेवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, तुझ्या तेराव्याला कसं जेवणार,
शिवणार तुझ्या तेराव्याच कसं जेवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, तुझ्या तेराव्याच कसं जेवणार.
अरे माणसातला माणूस असून तो भान कधी याच ठेवणार.
कावळा शिवणार तुझ्या तेराव्याच कसं जेवणार, नाही पिंडाला कावळा शिवणार, तुझ्या तेराव्याच कसं जेवणार.
बान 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 तर तर आताची दुसरी वारी पण मी थुंकलेल्या तुकड्यावर काढली माझ्या गडावर काढली. हा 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 विकास लांबोरे आहे. म्हणे बरोबरी कर, अरे बरोबरी करण्यासाठी तेवढा बरोबरीच आहे. म्हणतात बेवडा आहे पण केवढा आहे, अरे बेवडा आहे पण केवढा आहे. हा टंगाव टंगाव टंगाव, हा कसा आला गळ्या ढ्यांगाव, म्हणून एकेश्वराला शरण जायचं म्हणतात. म्हणजे वायशी वायशी बिअर पितो. वैयक्तिक आयुष्यात मी दारू पिन किंवा न पिन न पिन, मात्र इथे चार चौघात हा विषय. तुमच्या आयुष्यात तुम्ही काय काशी घालायची, तुमचं किती बाप आहेत, तू एका बापाचा आहेस की दहा बापाचा आहेस तर तुझा तू बघ. मी सांगतो मी सांगतो हा जर एका बापाचा असेल, हा जर एका बापाचा असेल तर आजपासून माझं अजिबात नाव न काढता यांनी बारी करून दाखवायची. माझ्या गडाचा भाग ह्या असल्या गोष्टी न करता तू एका बापाचा असशील सचिन सखाराम कदम, तर आजपासून दुसऱ्या समोरच्या बारीसोबत माझा, मी तुमचं नाव काढणार नाही, माझं तुम्ही नाव काढायचं नाही. एका एका बापाचा असेल तर माझा बाप काढला ना, माझा बाप काढला ना बेवड्याने, बेवडा आहे पण केवढा आहे, हा टंगाव टांगाव, आता कसं आलं ढांगाव, असं आहे ते. येतोय गाणं दुसरं घ्या. हा तुम्ही नाव लिहून आणा, नाव लिहून आणा, नाव लिहून आणा. हा हे घ्या, हे घ्या. व माजुरड्या कर्मा पायी र पायी, आ माजुरड्या कर्मा पायी र पायी, सांज सकाळे सौराष्ट्र नगरातील सौराष्ट्र नगरातील भिक्षू नावाचा ब्राह्मण, त्याची मगरूर पत्नी, हे म्हणतात घटस्फोट घेतात, एकत्र नांदायचं नाही. अरे असली अवदसा जर बायको असेल तर संसार नसलेला परवडला. आ सासूला कापेन, बापाला कापेन, ह्याला कापेन, असली अवदसा घरात नको, कमरव लात मारून बाहेर काढायची आणि ती काढलेली आज. हा मा आणि ती मगरूर पत्नी, कला नाव तिचं, आणि ती कलहा असली पत्नी शेवटी काय करायला लागतं, गातोय माजुरड्या कर्मा पायी र पायी, सांज सकाळ सांज सकाळ तू गु खाई, सांज सकाळ तू गु खाई,
सांज सकाळ तू गुखाई, सांज सकाळ तू गुखाई र.
माजुरड्या कर्मा पायी र पायी, माजुरड्या कर्मा पायी र पायी, सांज सकाळ सांज सकाळ तू गु खाई, सांज सकाळ तू गु खाई रे.
सांज सकाळ तू, सांज सकाळ तू गुखाई, सांज सकाळ तू गुखाई र.
तर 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 त्याच्यानंतर म्हणतात दानत. अरे ह्यांचा सन्मान जेवढा मी केलाय ना एवढा कुणी नाही केलाय दानत. पण तुम्ही काही म्हणाल ते मान्य करू, टोपीत बायंगा ठेवला मी मान्य करू, माय गायला गाण दुसऱ्यांच्या समोर मी हजारदा सांगितलं तरी पण निसट सारखं निसट सारखं आपल्या त्यात दुसरं हयत नाही यांच्याकडे. आणि म्हणतो मी केवढा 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 एवढा एवढा एवढाच आहे ते. म्हणून काय सांगतो, एक गाणं गातोय अजून बघा. म्हणतात हा कारकून आहे कारकून. अरे कारकून म्हणून सांगतो, एक तुझ्या खानदानात कोण एमपीएससी झालं नाही, तुझ्या घरात कोण एमपीएससी झालं नाही, आणि अशा बेवड्यांच्या घरात होण्या येणाऱ्या काळात पण एमपीएससी होणारा कोण नाही. ही पहिली गोष्ट. पहिली गोष्ट एमपीएससीत कारकूनची परीक्षा घेतली जात नाही. Class one, class two, class three अशी घेतली जाते. ह्यांचं अज्ञान तेवढं. आणि म्हणतात भले भले केलं भले येत ना एवढी भले भले यांची. अरे विकास लांबोरे आहे. गाणं कसं गातोय घ्या. सुरेश कुलापटे माऊली दोनशे रुपये आणि प्रकाश भावदरे माऊली दोनशे रुपये. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. घ्या. आ, आत्ता कसं आलं तर महाभारतातला विषय गातोय. कौरवांचं सगळे कौरव वारले, म्हणजे त्यांना ठोकलं, मारलं, वध केला. आणि त्यावेळेला त्यांची एकुलती एक कन्या दुशाला गांधारीची. आणि जेव्हा सगळा रणसंग्राम सगळे कौरवांना मारलं गेलं आणि घरात अशी झोपली होती पलंगावर. विषय कसा लागतोय बघा, लागतोय हा. म्हणून सांगतोय विवेक बुद्धीनेच तुम्ही माझ्याशी जिंकू शकता. असलं मी म्हणतात मी लिहितो, मग वरचं लिहितो पण खालचं दुसऱ्याने लिहिलंय. अरे लंगडा, अरे असं तर पूर्ण, नाही तर डोकं ह्याचं आणि धड दुसऱ्याचं. अरे लंगड टंगाव टंगाव गळ्याला ढंगाव. कसं तुझा पोरगा ड्रायव्हर हाय. हा घेतोय. अरे मन हे खिन्न, शिंदेबाई म्हटली जोशी काकुला असं बसून जोडीला. मन हे खिन्न उदास चिन्ह, सचिन म्हणत नाही मी, उदास चिन्ह. अरे मन हे खिन्न उदास चिन्ह, अशी कथा ही अजरामर. तुझी निसते आईस धन घराच्या पलंगावर. सदन घर आहे. अरे ते कौरव, अरे पूर्ण नगरी त्यांची होती आणि त्या पलंगावर झोपली. आणि काय सांगतोय, तुझी निजते आईस धन घराच्या पलंगावर.
तुझी निजते आईस धनगराच्या पलंगावर, तुझी निजते आईस धनगराच्या पलंगावर.
एका बापाचा ना या. अरे मन हे खिन्न उदास चिन्ह, मन हे खिन्न उदास चिन्ह, अशी कथा ही अजरामर. अरे निजते आईस.
आईस धनगराच्या पलंगावर, अशी निजते आईस धनगराच्या पलंगावर.
कसं वाटलं? गारगार वाटलं? गारगार वाटलं? अजून दहा पानं आहेत म्हणून म्हणतोय आज फक्त वेळ पाहिजे होता. म्हणून मी सांगून गेलो होतो, वर ताट करून मान, वर मान ताट करून तो जाण्याच्या लायकीचा नसतो. सचिन कदम, भान ठेवायचं बोलताना, मी तुझा या शक्तितुऱ्यातला तुऱ्याला बाप आहे, लक्षात ठेव. दुसरा तुऱ्यावाला काय बोलला तुला? दुसरा तुरेवाला काय बोलला? तुझ्या भागाला देताना त्यानेच पुरुष गायला का? मा-, मेरा बोलणे का, मेरा बोलणे का विषय गातो, ऐकून घ्या. नाही आई बहीण दिसली, नाही दिसली लहान लेकर. हा, ही दुसरी बाजू आहे आमची, ही दुसरी बाजू आहे. आम्ही आपला दोन चारदा सांगतो, एक वर्ष सांगतो, दोन वर्ष सांगतो, अरे बाबा गप गप कानाक मुतूक लागला. मी म्हटलं मला काय होता, अरे हे मुतला, मग असा कापूक लागता. हा, नाही आई बहीण दिसली, नाही दिसली लहान लेकर, असल्या अवलादीना पाहिजे बापू बिरू वाटे गावकर. ज्याने अशात बलात्कार होत आहेत स्त्रियांवरती, लहान बालिकांना होत आहेत. माझा बापू बिरू वाटेगावकर असतील, माझा कृष्णेचा वारणेचा भाग असता आज ठोकून काढला असता. म्हणून सांगतोय, नाही आई बहीण दिसली, नाही दिसली लहान लेकर, असले अवलादीना पाहिजे बापू बिरू वाटे गावकर, असले अवलादीना पाहिजे बापू बिरू वाटे गावकर.
असल्या अवलादीना पाहिजे बापू बिरू वाटे गावकर. असल्या अवलादीना पाहिजे बापू बिरू वाटे गावकर.
म्हणतात भलं भलं म्हणतात सचिन बुवांची कॉपी करतात, कॉपी का आपण काय कॉपी बी काय करत नाही. हे माझं गान, माझी लेखणी आणि त्याच्या चाली घेऊन हे कॉपी करतायत. अख्ख्या समाजानं बघितलं कॉपी कोण कुणाची करतोय. अरे मी ठोकून टाकलेल्या तुकड्यावर जगणारी अवलादाने मला नाही शिकवायचं. शेवटचं गीत गातोय. यांना वैयक्तिक आयुष्यात काय म्हणतात, भुटा बोलतात, खोटा बोलतात, मला त्याची गरज नाही, काही संबंध नाही. फक्त आज आलत ना, आलत ना धाग आणि तशी जपून आहेत. तर भूतानमधला दिव्य स्त्री भूतानमधली येशे सोगाल, एसे सोगाल नावाची आहे आणि तिला युद्धबंदी केली आणि तिला घेऊन गेले आणि तिच्यासोबत लग्न जबरदस्ती लावलं. तिचा विषय अवकात दावली तुला वाकवली. आज सांगतील दहा दिवस लोकांना स्टेटसला ठेवून यवा तेरावा घालतो, ह्या घालतो, ता घालतो, कसं झालं श्राद्ध आज? आज प्रत्येक जण सांगेल पहिली बारी याने कशी केली, एकदा युट्यूबला राहील, बघतील लोक आणि दुसरी बारी पण बघतील. आज कसा लांबोरे आणि तुरेवाला चढून गेला लोकांनी कळतील. अरे अवकात दावली तुला वाकवली, नाही चालणार काय तुझ्या मतान, गरा गरा फिरते चाटून तिथलं, अरे गर गर फिरते चाटून ग, घासून नकया भुटान, घरा घरा फिरते चाटून तिथलं, अरे घासून नकया भुटान.
घर घर फिरते चाटून ग, घासून काया फुटान. घर घर फिरते चाटून ग, घासून काया फुटान.
तर मंडळी, ह्याने प्रश्नाचं उत्तर दिलंय. अरे अशी शंभर उत्तर मी दिली, ग्रंथातून दिली, त्याचं का ना मान्य केलं? आणि मी शपथेवर सांगतो, नटेश्वराची शपथ घेऊन सांगतो, याच्यापेक्षा मोठा कोण न्यायाधीश नाही माझ्या ग्रंथानुसार. मी तुम्हाला पाहिजे तर ग्रंथाचं उत्तर पण ग्रंथ पण सांगेन पुढच्या बारीला. आता काय तुमच्यानी माझी बारी होईल ना होईल परमेश्वरावर अवलंबून आहे, मी काय असं वक्तव्य करणार नाही. मात्र एकच सचिन कदम बुवा, माझे एकच म्हणणं आहे, मी तुमच्यासो मी तुमच्याशिवाय कार्यक्रम समजा आता केले तरी कायम एक खंत राहील की प्रतिस्पर्धी असावा तर सचिन कदम बुवांसारखा, त्यांच्यासोबत जी उर्मी असते बारीची, बाकी इतर शाहीर आहेत, सगळे आहेत, त्यांच्या परीनं आहेत, मात्र सचिन कदम बुवा आहे सचिन कदम बुवा आहे. बाकी बारीच्या ओघात आपण बोलतो, हे बोलणंच गरजेचं आहे, तुम्हीच सांगितलं. मात्र आज पण तुमची जीभ घसरली आणि त्याचं उत्तर मी दिलं, बाकी काही नाही. बाकी तुम्ही माझं घेऊन नाही खाले, तुमचं मी घेऊन खाल्लेलं नाही. आता जर तुमची इच्छा असेल आणि या नियमात तुम्ही बसत असाल, तुम्ही कसं आता नियम काढला कलगीवाले, मग आम्ही कलगीवालं तुम्ही टालगीवाले, अरे मातृसंस्था आहे, त्याला तुम्ही असं फाट्यावर मारताय, अशी मस्करी करायची, प्रश्नाच्या उत्तराची मस्करी, आयोजकांची मस्करी, प्रेक्षकांची मस्करी. म्हणतात लांजातला म्हणतात गांजा मारून आला. अहो रत्नागिरीतील नवरत्न जशी या नभांगणात नवरत्न आहेत तशी रत्नागिरीत नऊ तालुके आहेत. जसं खेड जसं लांजा, अशा लांजाचं यमक गांजाने करायचं. अरे माझा धनी केदारलिंग कोपला तर वाटोळ होईल, माझा चव्हाटा कोपला तर वाटोळ होईल, असं लांजाला माझ्या नको बोलू. मी कधी खेडला कधी वेड म्हटलं, कधी काय म्हटलं, अरे ते आपल्या एका आईची लेकराप्रमाणे एका जिल्ह्यातले आहेत. जर तुमची इच्छा असेल तर आरतीला या. उंदरावरी निर्विकारी सुंदर गडाती मूर्ती घडारी ओवाळू आरती. उंदरावरी.